लगेच एकाच ट्विट येत दुसऱ्याचा क्लिप येते चौथ्याची क्लिप येते एका एक कामराशी ठरवून चाललेला आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि अशा प्रकारे मला तर आश्चर्य वाटत की हा कामरा ते राहुल गांधी छोट एक लाल संविधान घेऊन फिरतात त्या संविधानासहित त्यांनी आज स्वतःचा फोटो ट्विट केलाय तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना तर अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं आहे हे स्वातंत्र्य अबाधित आहे हे अमर्यादा आहे तथापि त्याची मर्यादा काय आहे तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होत ही मर्यादा ठरलेली आहे त्याची आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत त्यांनी करावी ना माझ्यावर करावी शिंदे साहेबांवर करावी आमच्यावर कविता करावी आमच्यावर राजकीय व्यंग करावं आम्ही टाळ्या करा बाजून दाद देऊ पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल तोडण्याचं कारण नाही आहे आणि मग मी सगळ्यांना सांगतो छात्या बडवू नका अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय संविधानाच्या विरोधात चाललाय हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल महाराष्ट्राचं मानसिक स्वास्थ्य खराब करण्याचं काम ही मंडळी करतायत मी पुन्हा एकदा सांगतो स्टँडअप कॉमेडी आम्हाला आवडते आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहणाऱ्या लोक आहोत त्याला दाद देणाऱ्या लोक आहोत पण त्याच्या नावाखाली जसं मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अलाबादियानी ज्या प्रकारचं स्टेटमेंट दिलं रणवीर अलाबादियाने हे असल्या गोष्टी आम्ही सहन करणार आहोत आई वडिलांच्या संदर्भात इतकं घाणेरडं घृणास्पद अशा प्रकारचं स्टेटमेंट हे लोक देतील आणि कुठल्या तरी ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असल्या गोष्टी थी चालवतील म्हणून मी सांगितलं स्वातंत्र्याचा सा स्वैराचार झाला आणि आपण जर चुप बसलो तर आपल्या पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही हा स्वैराचार होऊच द्यायचा नाही आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे जी काही कायदेशीर कारवाई कडक कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई केलीच जाईल त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही कितीही दबाव आणला आणि किती हे जे काही लेफ्ट लिबरल आता विचार तयार झालेले आहेत त्याला अर्बन नक्षल म्हणा लेफ्ट लिबरल म्हणा हे सारखेच आहेत की ज्यांना ज्यांचा उद्देश एकच आहे की समाजातल्या मानकांना अपमानित करणं देशातल्या संस्थांना अपमानित करणं देशांच्या इन्स्टिट्यूशन वरनं लोकांचा विश्वास उठला पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य देणं अशा प्रकारचं काम करणारे जे लोक आहेत यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये आणि म्हणून या संदर्भात मी सभागृहाला आश्वस्त करतो कठोरात कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल पुढे